भारतीय वैष्णव बैरागी समाजाच्या वैष्णव दर्शन दिनदर्शिकेचे विमोचन नुकतेच करण्यात आले. औरंगाबाद येथील महसूल प्रबोधिनी लोकार्पण करण्यात आलेल्या या दिनदर्शिकेचे विमोचन दिगंबर आखाड्याचे राष्ट्रीय प्रवक्ता महंत भक्ती चरणदासजी यांच्या हस्ते संपन्न झाले. वैष्णव संप्रदायाची सखोल माहिती आणि कार्य सांगताना गुरु परंपरेचे महत्त्व महंत भक्ती चरणदासजी यांनी अधोरेखित केले. यावेळी समाजाचे अध्यक्ष राजेंद्र वैष्णव, माजी अध्यक्ष रामप्रसाददास वैष्णव, अंबादास वैष्णव, विठ्ठलदास वैष्णव, जळगावचे अध्यक्ष चरणदास वैष्णव, नाशिकचे गोविंददासजी, यशवंतदास व सचिन वैष्णव आदींची उपस्थिती होती. जालना, अहमदनगर, बुलढाणा, नांदेड, पैठण आदींसह राज्यभरातील विविध संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी युवा अध्यक्ष योगेश वैष्णव, महेश तिवारी, कैलास वैष्णव, संतोष वैष्णव, विजय प्रसाद वैष्णव, धनंजय वैष्णव व अन्य पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.